मनातलं मतदान कोणाला बी करू.
आमच्या बाप दादापासून मरून गेले.
काय काय वाळा आहे शेतकऱ्याचा सरकारले?
त्याला सोडून कुठे जायचं आपल्याला?
पक्षांतर उड्या मारणाऱ्या लोकांची आपल्याला चीड आहे.
पण सरकार कोणते हो, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे बस.
भाऊच्या राज्यात सगळं सुख समाधान आहे.
नमस्कार, आपण आहोत जामनेर तालुक्यामध्ये. जामनेर तालुक्यातील स्थानिक जनतेकडून आपण जाणून घेणार आहोत कल.
आता भाऊंचीच हवा आहे सर्वदूर. भाऊन भाऊन सगळे पर्यायच नाही आहे, ऑनली गिरीश भाऊ
असं वाटतं बा.
काय कोणाची हवा आहे मग?
गिरीश भाऊची हवा दिसते बा जास्त. घोडपे सराची जे रॅली होती ना, त्याच्यात मला कमी दिसते रॅलीमध्ये, पण भाऊची रॅलीमध्ये भरपूर लोक होते.
अर्ध भाडं फुकट आहे का?
फुकट आहे. फुकट आहे, फुकट. मग त्या त्याला सोडून कुठे जायचं आपल्याला?
सरकारनं योजना
असं सरकारची योजना सोडून कुठे जायचं आपल्याला? आपल्याला का त्याशी घेणं नाही की यांचीच घेणं, पण दिसते हवा. हां, भाऊची हवा चांगली आहे बा असं वाटतं मला. ओके.
लाडकी बहीण योजनेचे पैसे पडले का?
नाही, आम्ही नाही का केले.
का बरं?
आमच्या ईदवाचा पगार भेटता म्हणून.
असं तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
हं?
गिरीश भाऊ महाजन की दिलीप खोडपे सर?
ते काही माहिती कोण मला आम्ही ना
आम्हाला काही माहिती नाही तसं.
नाही का?
आमचं मतदान आता आम्ही करीन तर आमचं आमचं काय, आम्ही कोणाला बी देऊन टाकू असं थोडं आहे. हं? मनातलं मतदान कोणाला बी करू.
का कोणाची हवा वाटते इकडे, गिरीश महाजन की खोडपे सर? तुमच्या गावात काय वाटतं?
आमच्या गावात तर ते भाजपच आहे.
कोणाची हवा वाटते इकडे, गिरीश भाऊ महाजन का दिलीप खोडपे सर?
तर ते काही सांगू शकत नाही आपण, काही समजा एवढं काही फिर हे नाही त्याच्यामध्ये.
बरोबर.
पण सरकार कोणते हो, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे बस, हेच म्हणणं आहे आपलं.
वातावरण कसं वाटतं?
आमच्याकडे तर गिरीश भाऊ येतील असं वाटतं, काऊन की त्यांचे कामं जे आहे ना, त्यांनी नदीवरती बांध केलेले आहेत, त्याच्यामुळे जमिनीतलं जे आहे ना पाण्याचं सर्क्युलेशन वाढल्यामुळे म्हणजे सत्तर ते ऐंशी म्हणजे शंभर एकरपर्यंत जमीन प दुबार ओलिताखाली आली.
विरोधक म्हणतात की बा गाव म्हणजे जामनेर तालुका भकास केलेला आहे.
नाही, बकास केलं ते लोक सांगतात, लोक बोलायला काय हो, बोलायला काय नाही तसं, पण त्यांचे कामं आहेच ना, न दिसणाऱ्या कामं काम आहे त्यांचे.
काय समस्या आहे?
काहीच नाही, भाऊच्या राज्यात सगळं सुख समाधान आहे.
सुख समाधानी काय काय विकास झाला असं वाटतं?
एकदम. भरपूर नदीवरचे बांध झाले, गावातले रस्ते झाले, खोलीकरण झाले, नाल्या झाल्या, गटरी झाल्या, रस्ते रोडचे रस्ते झाले, सिमेंट कॉन्क्रीट झाले, प्युअर ब्लॉकचे काम आलेले आहेत. जवळपास एक छोट्याशा गावामध्ये दीड ते दोन कोटीचं काम आले भाऊने दिलेले आहेत. काय पाहिजे आपल्याला?
विरोधक म्हणताय की जामनेर तालुका पूर्ण भकास करून ठेवला आहे.
विरोधकांना काय आहे, ते तर बोलणारच आहे. आजपर्यंत कोणते विरोधक चांगलं बोलले हे कामं झाले म्हणून?
त्यांचा तो एक विशेष घेऊन ठेवलेला असतो त्यांनी.
भाऊ किती लीड नाही येतील असं वाटतं तुम्हाला?
भाऊंचं लीड तर या ज्यावेळेस आले होते त्याच्यापेक्षा कमीत कमी दहा ते वीस न शिल्लक असेल.
काय वाटतं तुम्हाला वातावरण काय सध्या?
वातावरण तर भाऊंचंच आहे समजा.
हां.
वातावरणामध्ये म्हणजे भाऊंनी जो केलेला विकास आहे पाच वर्षामध्ये आमच्या वाडी आणि नविदावाडीपर्यंत ठिकठिकाणी बांध झालेला आहे, पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे आणि पाण्याची पातळी वाढलेली आहे.
हां हां हं. हं, हं. हं, हं.
एवढा पूल केला आहे त्यानं की त्या पुलावर क म्हणजे आमच्या बापदाद्यापासून मरून गेले, पन्नास टक्के जमीन माले आमच्या गावची जमीन नदीपार आहे.
हां. हां.
आम्हाला तिकडे जायचं म्हटलं म्हणजे जवळ सहा किलोमीटरचा फेरा होता.
हां, हां, हां.
पायी जाणं होणं प पावसाळ्यामध्ये का बैलगाडी नेणं हो.
हं.
आज म्हणजे दहा मिनटात माणूस पोचतो ते.
हं.
शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणार, काही चिंता नाही त्या गोष्टीची. कोणी काही म्हणत असलं ना, विरोधकाचं कामच आहे म्हणायचं, पण तशी काही चिंता नाही. माझ्यांचं काहीच अडचण नाही बिलकुल. येणार म्हणजे येणार.
समस्या अशी आहे, कापसाला भरपूर भाव आहे, कापसाला भरपूर भाव आहे.
काय समस्या तुमच्या गावात? हां. बर.
मका बाराशे जाते, हो जाते की नाही?
हां हां हां
शेतकऱ्याचं काही पाहता का? दीड हजार रुपये देतात आणि तेल किती महाग झालं, महागाई कुकडी गेली.
हां. बरोबर.
हो, चार हजार रुपये होतं गॅस, आता की किती आहे?
हां हां.
बाराशे केला ना आठशे आठशेवर आणला.
बर.
मग सरकार कोणतं चांगलं आहे? बी जे पीच चांगलं आहे, मस्त आहे.
बरं, मग आता याच्या पुढचा आमदार कोण होणार? दिलीप खोडपे सर की मिलिंद?
याच्या पुढचा आमदार होईन ना, जनता निवडून देणार आहे ना आमदार. कापसाला भाव चांगले आहे ना, मग जनता त्यांनी निवडूनच देईन ना.
हां.
हा काय निवडून देतील? मालाला भाव आहे का? शेतकऱ्याचा काय पाहता आहे ते? काय शेतकऱ्याची समस्या काय? हा म मजूर भेटत नाही, दीड दीड हजाराचे लोक रांगेत लागता बाया, एक मग कामाला कोणी येत नाही, एक तरी कामाला दिसतोय का?
बरोबर
हा शेतकऱ्याचं काय आहे? शेतकऱ्याविषयी काही आहे का? काय काय वाळा आहे शेतकऱ्याचा सरकारले?
बरोबर. गिरीश महाजन की खोडपे सर? तुमच्या मनातला आमदार कोण?
गिरीश मा गिरीश भाऊ.
मग खोडपे सर
नाही, आमच्या नेहमी करता गिरीश भाऊ आहे. आमच्या सुखादुखासाठी सुद्धा गिरीश भाऊ आहे. आम्ही कधीही सोडल्या नाही गिरीश भाऊला आणि आतापर्यंत सोडणार नाही.
पीक विम्याचे पैसे जवळपास तीन कोटीची रक्कम चारशे लोकांच्या वस्तीत आली.
हां.
असे भरपूर कामं आहे सांगण्यासारखे. आणि
मग आता अजून समस्या काय बाकी तुमच्या राहिलेल्या? काय इच्छा अजून काय झालं पाहिजे?
तर आमच्या हिशोबानं तर आमच्या समस्या भरपूर झालेल्या आहे, म्हणजे बाकीच नाही. आणि असतील एखाद एखाद दोन ते पण होईल, अपेक्षा आहे मग
हां हां. मग पुढचे मग आमदार
भाऊच असतील.
खोडपे सर का बरं? ते पण आल्यानंतर ते पण करतील ना बाकीचे काय?
तर मग अगोदर भाऊ कमी पडले नाही कुठं, कमी पडले असते तर कदाचित गेले असते, पण कमी पडले नाही ना.
आम्ही गिरीश भाऊंना सांगितलं की माझी परिस्थिती ग गरिबाची असल्यामुळे त्यांनी मला माझ्या मुलासाठी कोच दिलेला आहे आणि मा आज रोजी माझा मुलगा पुण्याला बालेवाडी स्टेडियमला प्रॅक्टिस करतो आहे. हे फक्त शक्य आहे गिरीश भाऊमुळे झालेलं आहे. आणि तो नॅशनल प्लेअर आहे. दोन वेळास त्यांनी महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि आता त्याची भुवनेश्वर येथे नॅशनलसाठी निवड झालेली आहे. हे फक्त भाऊमुळेच झालेलं आहे.
तुमच्या मनातले आमदार फक्त
गिरीश भाऊ.
आदिवासी आम्ही पावरे, ते हमको घरकुल मिला और भांडे भी मिला, पेटिया भी मिला, चौबीस घंटे पानी भी भेट रहा,
हां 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 हां.
लाड़की बहन को पैसे भी मिला।
आपके मन में क्या जो आमदार है, किसको, कौन सा आमदार आपके मन में है?
और गिरीश महाजन।
तुमच्या गावात काय समस्या बाबा?
आमच्या गावात आता काय आहे, आमच्या गावातले नेते आहे आमचे विलास बापू, गिरीश महाजन यांच्या आशीर्वादाने सर्व काही सगळं काही व्यवस्थित चालू आहे गावात. काही हो काहीच नाही.
सर्व व्यवस्थित.
आता एवढं सभामंडपाचं काम होतं आहे तिकडे, सगळं आमच्या भवानी देवीवर एवढं काम होतं आहे, त्यामुळे काही समस्या नाही. चांगली.
तुमच्या मनातील आमदार कोण?
गिरीश महाजन.
खोडपे सर?
नाही, खोडपे सरांनी ऐन वेळेला पक्ष सोडून इकडे असं पक्षातून पक्षांतर उड्या मारणाऱ्या लोकांची आपल्याला चीड आहे. त्यांनी असं पक्षांतर करायला नको होतं. त्यांना काय पाहिजे असेल ते पक्षामध्ये त्यांना मिळालं असतं, मिळालंही आहे, पण त्यांनी उगाच पक्षांतर केलं.
मी सुरेखाबाई अमरनाथ पाटील.
हां,
माझं घरकुल झालं आहे, मी पगार घेते. आमच्या गावात गिरीश महाजन पाडी सगळ्या सोयी सगळ्या भरपूर येत आहे. मी भाऊलाच करणार आहे.
का बरं?
भाऊ आमच्या गावाचा विकास करतो, आम्ही भाऊलाच मतदान करणार.
मग दिलीप खोडपे सर आल्यानंतर ते पण करतील ना विकास?
ते आले पण आम्ही आजपर्यंत ज्यांचा कर घेतोय त्यांचा विकास करणार आहे.
काय काय कामं झाले?
आमच्या गावात व्यायामशाळा आली, वाघूर प्रकल्पाचं पाणी आलं, रस्ते पूर्ण होऊन गेले, ग्र ग्रामपंचायत कार्यालय झालं, व्यायामशाळा झाली, हागणदारीमुक्त गाव झालं आमचं, घरकुलं भरपूर लोकांचे येऊन गेले.
हां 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 हां.
काहीही समस्या नाही आहे आता.
हे उभे
आम्हाला फक्त गिरीश भाऊ पाहिजे.
गिरीश भाऊच पाहिजे.
हो, गिरीश भाऊच पाहिजे, कारण आमचे कामं होत आहे ना. घरकुलं येऊन गेले आमचे. आता आम्ही हे जागा पाळली आहे. कोणा
पण दिलीप खोडपे सर आले तर ते पण करतील ना?
नाही ना, आम्हाला चालत नाही ना. आमच्या कामं का भाऊ करतायत आम्हाला त्यांचं कर का घ्या का झाले कामं फक्त भाऊमुळे होत आहे.
मतदान भाजपला.
भाजपलाच का?
कामं होतं आता बा जे सांगलं ते संजय गांधी निराधारचे पगार चालू झाला.
बर, तुमच्या मनातील आमदार कोण आहे?
आमदार गिरीश भाऊ महाजन.
का असं का बरं गिरीश भाऊ महाजनच का?
हो, त्यांनी आमचे कामं भरपूर करले.
हं.
आपले दवाखान्याचे अपत्याचे समजा जवळपास समजा दोन अडीच तीन लाख रु रुपये लागत होते, तिथे भाऊने जसं आपल्याला सुविधामध्ये करायला लावले.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट शादीवाल दिला आणि रोड दिले.
हं. हं.
झालं काही समजा आम्हाला पाण्यापासून तर आजपर्यंत त्याचंच सुविधा आहे. त्याच्यासाठी भाऊचेच माणसं आहे आम्ही आणि भाऊ येणार आहे अशीच आमची इच्छा आहे.
अजून काही समस्या?
अजून काय समस्या आहे? काही आम्ही काही तसं काही काही मागून राहिलो भाऊले आपण त्रास बी देत नाही, काही नाही.
हं.
पोरा सोरायचे हे घरकुला फिरकुला ते तर जिंदगीचंच आहे आपला, येणं आहे नाही येणं आहे, ते काय किरकोळ गोष्टी आहे त्या.
हं. हं, हं, हं. बरोबर.
पण सगळ्या गोष्टी व्यवस्थिशीर, सगळ्या भाऊच्या गोष्टी आहे.
पूर्ण टोटल आपल्या मोहल्ल्यामध्ये तुम्हाला हेच भाषा मिळेल की सगळे भाऊचे माणसं आहे.
हां.
त्यामध्ये तुमच्या मनातला आमदार कोण आहे? कोण झाला पाहिजे?
खोडपे सर, खोडपे सर, खोडपे सर, खोडपे सर.
गिरीश भाऊ महाजन झाले पाहिजे की खोडपे सर झाले पाहिजे? खोडपे सर.
हां.
गिरीश भाऊ नको का?
नाही, इकडे धरणचे वादे करू करू ते ना धरणच बनवलं नाही इकडे.
बर.
हां, इकडे शेतकरी पुरे नाराज आहे.
हां,
सगळे आजूबाजूले सगळे धरणं धुरणं आहे, ह्याच तालुक्यात नाही फक्त.
नाही आहे.
हां, इकडे खेड्यावर नाही.
मग खोडपे सर आल्यानंतर
हा, ते जे होईन ते त्याला बी चान्स देऊन पाहू ना एकदा.
बरोबर. मग तुमच्या मनातले आमदार मग आता गिरीश भाऊ.
गिरीश भाऊ. हो, आज द्या ना भाऊच्या पुढे
खोडपे सर पण उभे आहेत, पण ते पण ते पण निवडून आल्यानंतर करतीलच ना.
नाही. एवढा मोठा माणूस कधी भेटणार आहे तालुक्याला मंत्रिपदाचा? खोडपे सर आल्यावर बी करूच शकत नाही, एवढं मोठं पद मिळूच शकत नाही.